टोप येथील विहिरीजवळील विजेच्या खांबावरील दुरुस्तीचे काम सुरू असताना वरून पडून निलेश जाधव वय 21 राहणार मध्य प्रदेश हा गंभीर जखमी झाला. त्याला वडगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार टोप येथील काही विजेच्या खांबावरील दुरुस्तीचे काम सध्या सुरू आहे. व्ही. व्ही. पवार इलेक्ट्रिकल कंपनीकडून हे काम सध्या सुरू आहे. आज टोप येथील मटण मार्केटच्या मागे काम सुरू असताना लेबर निलेश जाधव हा विजेच्या खांबावर चढला होता. तेथून तो अचानक खाली पडला. त्यानंतर त्याला तात्काळ वडगाव येथील खाजगी रुग्णालयात दाखल केले असता त्याचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. यावेळी सहाय्यक अभियंता TA. Bagwan तसेच सहाय्यक टोपचे अभियंता किरण नरले यांनी या ठिकाणी येऊन पाहणी केली. आज विद्युत खांबावरील तांत्रिक बिघाड काढण्यासाठी दुपारी 2:30 वाजल्यापासून गावातील विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. पण या अपघाताने टोप गावातील नागरिकांना रात्री उशिरापर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत होण्याची वाट पाहावी लागली. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.